घरामध्ये तुम्ही हा एक नियम जर नेहमी पाळला तर कधी पण तुम्हाला कोणापुढे हात पसरवायची वेळ येणार नाही, पैसा कधीही कमी पडणार नाही किंवा इतर कुठल्याही गोष्टींसाठी तुम्हाला कसलीही कमतरता होणार नाही. फक्त ही एक चूक मुळीच करू नका, ती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि बऱ्याचशा स्त्रियांकडून ही चूक होऊन जाते. आपल्या घरासंबंधित या गोष्टी आहे. अनेक जण म्हणतात की आम्ही नित्य नियमाने पूजाविधी करतो, देवपूजा करतो, सारे काही उपाय करतो, तरीसुद्धा आमच्या घरामध्ये अडचणी निर्माण होत असतात. त्यामागे नेमकं कारण काय असा प्रश्न अनेकांच्या मनामध्ये येतो किंवा आपलंच आपल्या मनाला वाटतं की माझं काय चुकत असेल, मी एवढी छान देवपूजा करते, सणासुदीला सगळं व्यवस्थित करते वगैरे, पण तरी पण माझ्या घरामध्ये अशा समस्या का येतात? उलट समस्या म्हणजे काहीतरी व्यवस्थित होण्याऐवजी त्याच्या उलट होत असतं, समस्यांमध्ये अडचणींमध्ये वाढच होत असते, त्या कुठेतरी कमीच होत नाही. मग आपण काय करतो अशा परिस्थितीमध्ये? अनेकदा देवावरील विश्वास आपला उडून जातो, देवाला आपण दोष देतो किंवा कोणा दुसऱ्या माणसांना याची नजर लागली, त्याची नजर लागली, हिला सहन होत नाही, असं आपण करत असतो. आणि अनेक वेळा बघा बरेचसे लोक देवपूजा करणं सुद्धा बंद करतात. खरं तर बघा आपण दैनंदिन जीवन जगत असताना आपल्या हातूनच अशा काही चुका होत असतात ज्याचा परिणाम आपल्याला भोगावा लागतो, आपल्या नशिबावर भाग्यावर त्याचा परिणाम होत असतो आणि आपल्या स्वतःच्याच त्या चुका असतात. पहिले इतरांना दोष देण्यापहिले आपण विचार करा की आपल्या हातून काही चूक होत नाही ना. बऱ्याचदा तर आपल्याला हे माहीतच नसतं की या ज्या गोष्टी आपण करतो ही चूक आहे आणि त्यामुळे या चुकांमुळे घरामध्ये वास्तुदोष, पितृदोष निर्माण होतो, ज्याचा भयंकर परिणाम घरातल्या लहानांपासून मोठ्यांपर्यंत भोगावा लागतो. कष्टासोबत नशिबाची साथ मिळत नाही आणि याचा पूर्ण परिणाम बघा संपूर्ण घरावर होत असतो. घराची प्रगती थांबून जाते, मग त्या घराचं चांगलं होत नाही. आणि बघा आपण देवपूजा जी आहे त्याला पण दोष देत असतो की आपण जे काही उपाय करतो त्याचा उपायांचा परिणाम नष्ट व्हायला लागतो. म्हणजे अशा या चुकांमुळे देवपूजेचं आपल्याला फळ मिळण्याऐवजी त्याचा परिणाम जो आहे त्याचं फळ मिळत नाही, त्याचे उलट परिणाम व्हायला लागतात. तर या अशा नेमक्या कुठल्या चुका आहेत ज्या आपल्याकडून होतात? तर बघा आपल्या घरामध्ये बरकत होण्यासाठी, प्रगती वाढण्यासाठी, प्रगती प्रत्येकाची होण्यासाठी माता लक्ष्मीची कृपा आपल्या घरावर असणं खूप महत्त्वाचं आहे. आणि पैसा म्हणजेच लक्ष्मी असं नाही. लक्ष्मी म्हणजे मुळात बघा सुख, शांती, आपलं आरोग्य हे सुद्धा चांगलं राहणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. एखाद्याकडे विचार करा, खूप कोटींमध्ये पैसा आहे पण त्या माणसाचं शरीरच साथ देत नाही, तो कुठे जाऊ शकत नाही, फिरू शकत नाही. मग मला सांगा त्या पैशाचा काय उपयोग आहे? तो जर सतत बेडवर पडलेला असतो किंवा त्याचा असं काहीतरी प्रॉब्लेम आहे की तो कुठे जाऊच शकत नाही, मग त्या पैशाचा सुद्धा उपयोग नाही. म्हणून लक्ष्मी म्हणजे आपलं स्वतःचं शरीर सुद्धा असतं. आणि सगळ्यात आता बघा घरात पाळायचा सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे आपल्या घराचा असणारा मुख्य दरवाजा. आपल्या घराचा मुख्य दरवाजा नेहमी स्वच्छ, सुंदर, टापटीप असला पाहिजे. मी म्हणत नाही प्रत्येकाचा अगदी सागवान लाकडाचा महागडा असला पाहिजे असं अजिबात म्हणत नाहीये. आपला जो मुख्य दरवाजा आहे तो टापटीप स्वच्छ असला पाहिजे. कधी पण त्या दरवाजावर धूळ धाळ काहीतरी डागाळलेला वगैरे असा तो नको.
तो दरवाजा जो आहे छोटा जरी असेल पण तो स्वच्छ सुंदर त्या दरवाजाकडे पाहून प्रसन्न वाटलं पाहिजे. आणि दरवाजावर नेहमी तुम्ही कवड्यांचं तोरण लावा किंवा आंब्याचं तोरण लावा. आजकाल बरेच डेकोरेटिव्ह तोरण मिळतात, पण डेकोरेटिव्ह तोरण घेण्यापेक्षा मी बघा माझ्या घराचं पण बऱ्याच ताईंनी विचारलं पण आहे जेव्हा मी दरवाजा दाखवला आहे किंवा बऱ्याच ताईंनी ते घेतलं पण आहे. कवड्यांचं तोरण तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजाला लावा. कवड्या माता लक्ष्मीला आकर्षित करतात आणि निगेटिव्हिटी खेचून घेतात. म्हणजे घरात येणाऱ्या व्यक्ती त्याच्यासोबत जी काही नकारात्मकता असेल ती आपल्या घरामध्ये येत नाही आणि तोरण लावल्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे उंबरठ्यावर तुम्हाला माता लक्ष्मीचे पावलं लावायचे आहे. मी बघा स्क्रीनवर दाखवते. कोणतेही प्लास्टिकचे पावलं लावण्यापेक्षा तुम्ही हे असे पावलं लावले, याच्यावर बघा काहीतरी विशिष्ट खुणा आहे, त्या प्रत्येक खुणांचं महत्त्व सांगणारा व्हिडिओ पण आपल्या चॅनलवर आहे. पण कुठले आता मी माझ्या उंबरठ्यावर चांदीचे पावलं लावलेले आहेत, ते बरेच मी 2-3 वर्षापूर्वी आपण बघा काहीतरी गोष्टी मॅनेज करून काहीतरी इच्छा असते ती पूर्ण करतो, तसंच मी दसऱ्याच्या वेळेस ते पावलं लावले होते. तुम्ही हे जे पावलं मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवते हे चांदीचे नाही पण हे पंचधातूचे आहे, हे सुद्धा तुम्ही लावू शकतात. माझा हट्ट नाही की तुम्ही हेच तुमच्या इथे जवळपास कुठे मिळालं तुम्ही तिथून घ्या किंवा मी स्क्रीनवर नंबर देते त्या ताईंकडून तुम्हाला मिळून जाईल. सांगायचं म्हणजे हे पावलं जे आहे ते तुमच्या मुख्य दरवाजावर असले पाहिजे. माता लक्ष्मीचे पावलांचं तोंड हे तुमच्या घराकडे म्हणजे घरामध्ये लक्ष्मी येते असं असलं पाहिजे. तोंड बाहेर असल्यास पैसा टिकत नाही. अनेकदा आपण माहीत नसल्यामुळे चुकीचे लावून देतो. ठीक आहे, माता लक्ष्मीचे पावलं घरात येत आहे असं तोंड करून ते पावलं लावायचे आहे. यानंतर मुख्य दरवाजावर तुम्हाला हळद कुंकवाने नेहमी स्वस्तिक काढायचं. मी माझ्या घरावर तुम्हाला दाखवलं असेल, स्वस्तिक काढून त्यामध्ये 4 थेंब आणि बाजूला 2 रेषा. स्वस्तिक चिन्हाचा खूप शुभ प्रभाव आपल्या घरावर पडत असतो. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. स्वस्तिक चिन्ह घरामध्ये काढल्यामुळे घरामध्ये मंगलमय गोष्टी घडतात, नकारात्मकता घराबाहेरच राहते. आणि तुम्ही बघा तुपामध्ये थोडंसं हळद कुंकू मिक्स करून असं किंवा चंदनाने पण तुम्ही हे जे स्वस्तिक आहे तर हे काढू शकता. कळालं? दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही अमावस्या पौर्णिमा यावेळेस उंबरठ्यावर हळदीचं लेपन करत जा. त्या गोमूत्रामध्ये थोडीशी हळद आपल्याला मिक्स करून उंबरठ्यावर लावायची आहे. यामुळे नकारात्मकता जी आहे ती घरामध्ये येत नाही. अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, तुमच्या मुख्य दरवाजाचा काही आवाज येत असेल, ते काही खराब असेल तर ते पहिले रिपेअर करून घ्या, कारण हे खूप वाईट आहे. जेव्हा तुम्ही उघडतात बंद करता त्यावेळेस काहीतरी कर कुर मुख्य दरवाजाचा आवाज येतोय असं व्हायला नको. याचा वाईट परिणाम घरावर होतो आणि बघा त्याचा निगेटिव्हिटी कुठेतरी ती पसरायला लागते. म्हणून ह्या छोट्या छोट्या गोष्टी बघा तुम्हाला वाटतील की ताई काय सांगतायत, पण ह्या छोट्या छोट्या गोष्टींमुळे सुद्धा आपल्या घरावर त्याचा चांगला वाईट परिणाम होत असतो. म्हणून बघा लक्षात ठेवा, स्वस्तिक व्यवस्थित काढा, ज्या गोष्टी सांगितल्या आहेत त्या काढा. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे बघा, मुख्य दरवाजा याला जाळं जळमट अजिबात नको, तो नेहमी स्वच्छ सुंदर असला पाहिजे. मी तुम्हाला 64 योगिनी यंत्र पण दाखवलेलं आहे, लॅमिनेटेड किंवा तांब्याचं मिळतं, ते सुद्धा तुम्ही लावू शकता. ते पण मी स्क्रीनवर नंबर देते, त्या ताईंकडे तुम्हाला मिळून जाईल.
जमतील त्या साध्या तुमच्या बजेटमध्ये असतील त्या गोष्टी करा. तुमच्या यथाशक्तीने तुम्ही या गोष्टी घेऊ शकतात, लावू शकतात किंवा तुम्ही हाताने तुम्ही हळद कुंकू ते स्वस्तिक वगैरे काढा. पण मुख्य दरवाजा टापटीप असायलाच पाहिजे की जेणेकरून बघा घराचा मुख्य दरवाजा व्यवस्थित असेल मग आपल्या घरामध्ये कधीही कोणीही काही वाईट गोष्टी ज्या आहेत त्या येत नाही, नकारात्मकता घराबाहेरच राहते. पण बघा कसं आहे, माणूस आहे, माणसाच्या आयुष्यात सुख येणार, सुखानंतर दुःख येणार, पण कंटिन्यू एक अडचण संपत नाही, तेवढ्यात दुसरी येऊन उभी, तेवढ्यात तिसरी येऊन उभी, असं व्हायला नको. या अडचणी कुठेतरी कमी व्हाव्या, आपल्या आयुष्यामध्ये दुःख संकट येऊ नये यासाठी आपल्याला हे उपाय करायचे असतात. तर बघा घरामध्ये तुम्ही जर हा एक नियम पाळला मुख्य दरवाजाचा तर तुमच्या घरामध्ये पैशाची, माता लक्ष्मीची, आनंदाची, सुख वैभवाची कधीही कमी पडणार नाही. फक्त ही एक गोष्ट तुम्ही व्यवस्थित करत जा. सणासुदीला तुमचा मुख्य दरवाजा व्यवस्थित साफ करून टापटीप ठेवत जा. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.